दोन तीन दिवस झाले तर काय व्हिडिओ माझा पडला नाही आणि भरपूर जणांना वाटत असेल राणीताई व्हिडिओ का टाकणार, कुठं गायब झाले की काय, मालाला गेले की काय, असे भरपूर प्रश्न असतील. पण एक गणपतीचा व्हिडिओ वगैरे असं काही टाकायला नको म्हणून मी पण टाकला नाही. पण आत्ता मी करत आहे ब्लाऊज पीस कटिंग आणि बघा सुंदर असं ब्लाऊज अस्तरची कटिंग करून घेतली आहे आणि छान असे ब्लाऊज शिवणार आहे मी. हा आहे ब्लाऊजचा कंचा भाग आहे बघा बरं, स्लीवचा भाग आहे आणि ब्लाऊज पीसांची कटिंग चालू आहे माझी. तर म्हटलं बसल्या बसल्या थोडंसं व्हिडिओ अपडेट द्यावी तुम्हाला. तर एक छान असा हेअरकट पण केला आहे मी, तो हेअरकट पण बघून घ्या. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. करते ब्लाऊज पीस कटिंग. आणि ज्या मैत्रिणीला शिकायचं असेल ब्लाऊज वगैरे त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा, त्यांच्यासाठी आपण खास करून ब्लाऊज पीस कटिंग वगैरे असा व्हिडिओ तयार करू. आणि राणीताईचे ब्लाऊज छान बसतात हे सगळ्याला माहिती आहे, त्याच्यामुळे काही अडचण नाही. भरपूरमध्ये तुम्ही बघत होतात भरपूर मुली पण होत्या आपल्याकडे शिकायला, पण विषय असं झाला आहे की साडीमुळे मलाच वेळ मिळत नाही, सारखं साडीचं वगैरे चालू असते, त्याच्यामुळे वेळ भेटत नाही. आणि मग थोड्या दिवसासाठी क्लास बंद ठेवलेले आहेत, परत क्लासेसच्या बॅचेस चालू करणार आहे मी. पण साडीला जास्त कस्टमर असल्यामुळे आपल्याला लय वेळ देताच येत नाही, जास्त वेळ देता येत नाही, म्हणून म्हटलं की थोडंसं थांबून चालू करावं. मी करते ब्लाऊज पीस कटिंग, मस्तपैकी ब्लाऊज शिवणार आहे आणि हेअरकट पण दाखवणार आहे कसा होते. अगोदर अगोदरचे हेअर कसे होते आणि नंतर हेअरकट कसा झालाय, एक तुमच्या बरोबर मी मैत्रिणी गप्पा मारल्यासारख्या गप्पा मारत आहे. आपले जे व्हिडिओ बघतात नेहमी लोक त्यांना पण वाटत नाही राणीताई काहीतरी सेंड करावं, आज काय केलंय बघायला पाहिजे वगैरे. तर म्हणून खास करून व्हिडिओ तयार करते थोडा थोडा. सुंदर अशी ब्लाऊज पीसाची कटिंग करून घेते आणि सगळं कामच सुंदर असतं, याच्यामुळे सुंदर सुंदर म्हणावं लागतं. आणि माझ्यासारखी थोडी थोडी सवय झाली असेल सुंदर सुंदर बोलण्याची तुम्हाला पण. आणि साड्या पण सेल केल्या, पण त्याची काही व्हिडिओ केली नाही मी. म्हटलं थांबून जरा एक छान साडी घेऊन यावं तुमच्यासाठी खास करून. साडी आहे तशा नवीन पॅटर्न, पण नाही केला व्हिडिओ मी साडीचा. साडीचे व्हिडिओ जर आवडत असतील कमेंटमध्ये सांगा, ते पण व्हिडिओ आपण लवकर करू. मग आलेला आहे क्लायंट. आमच्याकडे नेहमी क्लायंट चालू असतं. तर बघूया त्यांनी जर साड्या घेतल्या तर तो पण व्हिडिओ टाकेल. आणि तोवर एक हेअरकट बघून घ्या सगळ्यांनी. आणि आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे खूप सुंदर असा कट करायचा आपल्याला. किती लॉंग हेअर आहेत मॅडमचे बघूया आपण. बघा किती लांब हेअर आहेत आणि छान आहे, चांगले जपलेत, एकदम मस्त लेंथ आहे. पण त्यांची इच्छा आहे हेअर कट करायचा, तर मग मी करणार आहे, ब्लर होतोय का व्हिडिओ, तर मी करणार आहे सुंदर असा हेअर कट. तर व्हिडिओ सोडायचा नाहीये आणि बघायचं आपल्याला किती सुंदर हेअर कट झालाय ते. बघूया आपण हेअर किती लांब आहेत परत एकदा. पार्लर म्हटलं की राडा असणार आहे, साडीच्या शॉपसारखी तऱ्हा झाली माझ्या शॉपची. तर बघून घ्या सुंदर असे हेअर आहेत, किती लांब आहेत बघा. आणि याच्यात करायचं आहे आपल्याला सुंदर असा हेअरकट. बघा मॅडमचे हेअर मुठीत बसतायत छानपैकी इथं. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की दुसऱ्या ठिकाणी गेलते त्या, पण त्यांचा हेअरकट काही बरोबर झाला नव्हता आणि छान पण नव्हता. त्यांनी इंस्टाग्रामला वगैरे व्हिडिओ पाहिली आणि त्यांची इच्छा आहे हेअरकट करायची. हो की नाही मॅम?
हो.
सांगता माहिती काय तुमचा पहिला हेअरकट कसा होता, आता कसा हवा आहे तुम्हाला सांगा आम्हाला एकदा.
जास्त कट नाही झाले पाहिजे.
जास्त कट नाही झाले पाहिजे, पहिलं स्टेप विथ लेअर करायचा आम्हाला हेअरकट.
स्टेप स्टेप लेअर करायचं.
तर व्हिडिओ कंटिन्यू करायचा आणि मॅडमनी हेअरकट केलेला पाहायचा आहे आपल्याला. थोडासा पसारा आहे, मला पण व्हिडिओ कसं घ्यावा हे समजेना, कारण पसारा तर दाखवायचं नाही आहे. वन पीस वगैरे वरती आलते आणि ते कसे तुम्हाला माहिती, मी रेंटने देते त्याच्यामुळे वरती आलेत. तर बघूया आपण हेअरकट कसा होतोय. आपण जे काही स्टेप पाडल्या त्या मॅडमला थोडेसे दाखवायचेत मला, तर म्हटलं व्हिडिओ पण बनवून जाईन. बघा किती सुंदर असे स्टेप दिसतात आणि खूप लॉंग हेअरमध्ये स्टेप केलेत आपण. बघा एकदम छान दिसणार आहे, सुंदर असे स्टेप दिसत आहेत. अजून ब्लू ड्राय वगैरे करून घ्यायचं आहे, व्हिडिओ कंटिन्यू करायचा आहे. सुंदर असे स्टेप पडले. तर मॅडमचा सुंदर असा लेअरमध्ये कट केला आहे आपण, छान झाला आहे. आणि मॅडमला थोडी गडबड आहे आणि मॅडमला रील करून पण दाखवलं. मॅडम कसं झालं हेअरकट, छान झालं आहे का हो?
छान आहे.
मोठ्याने बोला जरा.
छान झालंय.
ठीक आहे ठीक आहे, thank you. तर दिवसभर अशा पार्लरमध्ये घडामोडी चालू असतात.
हॅलो केस. हां, ठीक आहे, चालतंय.
छान असे दोन हेअरकट केले, सुंदर असा हेअरकट झाला आपला स्टेप कट. आणि जर आपले जर कंटेंट आवडत असतील तर नक्की लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आहे.
हं, घे बरं असं.
आणि इथून पुढच्या व्हिडिओ
साडीच घे.
त्यातच घेतो तुम्ही मागा धरून तुम्ही मला काय माहिती.
बघण्यासाठी नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि एक लाईक पण करा.
ओ सी शेलार.
एकच शब्द दोन वेळा सांगितलाय, पण सुंदर असा हेअरकट झाला याच्यामुळे हक्काची लाईक मागते.
काय सुंदर फोटो घे, फोटो घे. करकट.
अहो, व्हिडिओ चालू आहे.
चला तर ठीक आहे, बाय.
वाव, काय मस्त आला आहे स्टेप कट, एकच नंबर झालेला आहे, खूपच छान.